नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे छत्रपती हायस्कूल ज्युनियर कॉलेज भवानीनगर या शाळेमध्ये आत्ता भरलेला आहे बाल आनंद मेळावा.
बालानंद मेळावा. चला तर बघूया आपण बालानंद मेळावा.
सर नमस्ते,
नमस्ते नमस्ते.
कशी वाटली मिसळ?
एकदम टेस्ट छान आहे.
नंबर आहे, छान एकदम.
आज या ठिकाणी कन्या शाळेच्या वतीनं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
हां
तर या बालानंदाचा मुख्य हेतू जो आहे तो मुख्य हेतू म्हणजे विद्यार्थ्यांना जे व्यवहार ज्ञान आहे ते व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावं आणि एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर तिची विक्री कशी करावी आणि खरेदीच्या माध्यमातून विक्री केल्यानंतर त्या ठिकाणी जो नफा आहे तो नफा कसा मिळवता येईल या उद्देशानं या विद्यार्थ्यांना ज्ञान प्राप्त व्हावं या हा मुख्य आजच्या या बालानंद मेळाव्याचा उद्देश आहे. आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थिनींनी खाऊचे स्टॉल असतील, भाजी मंडई असेल, अशा विविध पद्धतीनं आपापला माल या ठिकाणी विक्रीसाठी आणलेला आहे. आणि या ठिकाणी बरेचसे स्टॉल जर आपण पाहिले तर आता बऱ्याचशा स्टॉलची विक्री सुद्धा चांगल्या पद्धतीने इथं झालेली आहे. आणि मुख्य हेतू जो आहे तो मुख्य हेतू या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी साध्य करता येईल हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश या ठिकाणी आहे. तर या मेळाव्याचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि विद्यार्थिनींना होता होईल एवढं सहकार्य करून त्यांच्या खाद्यपदार्थ असतील, भाजी असेल त्याची खरेदी सर्व ग्राहकांनी करावी अशी एक विनंती मी या ठिकाणी करतो आणि सर्वांना या बाल आनंद मेळाव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
खपलं असतं की फिरून नाही.
नमस्कार सर. नमस्कार.
हो, या पाटील, पाटील या पुढे. गाव गावचं पाटील या इकडे. सामने सर.
ए काय पिताय तुम्ही? बदाम शेक पिताय? अरे वा वा. दीदी काय नाव आहे तुझं?
यशस्वी बाळासाहेब भाग्यवंत.
होय, किती वेळा आहेस?
दहावी.
होय, काय बनवतेस तू?
पाणीपुरी.
अ, कितीला प्लेट आहे?
वीसला.
वीसला एक का?
हा.
किती प्लेट गेल्या का तुझ्या आतापर्यंत? सगळी संपली का? काय मॅडम हे? सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
बोला बोला.
आज अ, श्री छत्रपती मुलींची हायस्कूल भवानीनगर या विद्यालयामध्ये अ, बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने सर्व विद्यार्थिनींना आपल्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच श- समाजामध्ये असणारं व्यावहारिक ज्ञान याचे धडे मिळावेत या उद्देशाने आमच्या शाळेमध्ये आज या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच्या निमित्ताने सर्व विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आमच्या शाळेमध्ये लावलेले होते आणि त्या स्टॉलमध्ये वेगवेगळे पदार्थ पदार्थ तयार करून काही विद्यार्थिनींनी या ठिकाणी काही पदार्थ तयार केले आणि भाजी मंडई असेल, त्याचबरोबर चहा असेल, त्याचबरोबर पुरी, पानपुरी, वडापाव, त्याचबरोबर इडली डोसा अशा वेगवेगळ्या पदार्थाचं या ठिकाणी विक्रीसाठी स्टॉल उभे केलेले होते. त्याचबरोबर फनी गेम असतील, म्हणजे आनंद एक प्रकारचा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण व्हावा या उद्देशाने या विद्यालयामध्ये हा बाल आनंद मेळावा आयोजित केलेला होता. त्या मेळाव्याला सर्व पालकांनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थिनी असतील, मुलांच्या शाळेचे शिक्षक, प्राचार्य, त्याचबरोबर संसद हायस्कूलचे मुख्याध्यापक या सर्वांनी आमच्या शाळेला भेट दिल्या आणि त्यांनी या बाल आनंद मेळाव्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या. याचा एकच प्रमुख उद्देश की विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानामध्ये नफा आणि तोटा कशा पद्धतीनं होत असतो याचं ज्ञान म्हणजे कृतीतून मिळतं, म्हणजे प्रात्यक्षिक पद्धतीनं हे ज्ञान मिळतं. या उद्देशाने या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन आमच्या विद्यालयामध्ये केला. त्यामध्ये सर्व शिक्षक असतील, शिक्षिका असतील, सर्व विद्यार्थिनी असतील, त्याचबरोबर सर्व पालक असतील, या पालकांनी अतिशय उत्साहामध्ये या उपक्रमामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक गिरी गोसावी सर सर्वांचं हार्दिक स्वागत आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you sir.
आज या ठिकाणी कन्या शाळेनं जो काही आनंद मेळावा भरवलेला होता, याच्यामध्ये या कन्या शाळेचं हे चौथं पाचवं वर्ष हे आहे. आज जवळपास या मेळाव्यातून खरेदी विक्रीतून पंचवीस तीस हजार रुपयाची उलाढाल झालेली आहे. सर्व स्टॉल वगैरे फिरून पाहिले. रेसिड्यू फ्री ऑर्गॅनिक असं काही खाद्यपदार्थ या ठिकाणी पाहायला खायला मिळाले. भाजीपाल्याचं जर सांगायचं झालं तर सेंद्रिय भाजीपाला पिकवलेला आपल्या शेतातून मुलांनी आणलेला होता. त्याच्यामध्ये कांदे असतील, लसूण असेल, शेवगा, भाजीपाला याची जवळपास मी एकट्यानं पाचशे सहाशे रुपयाची खरेदी केलेली. आणि यातून मुलांना समजतं की ग्रॅमचं रूपांतर किलोमध्ये जर करायचं असेल तर पावशेरसाठी किती ग्रॅम लागतं, पैसे सुट्ट देणं घेणं. समजा मी पंचेचाळीस रुपयानं दोन किलो कांदे घेतले, नव्वद रुपये झाले, त्या मुलीनं दहा रुपये मला माघारी दिले. म्हणजे हे समजतंय आणि आपल्या घरच्यांचं कष्टही समजतंय की आईला हे पदार्थ बनवताना आज त्यांनी छोटीशी काहीतरी मिसळ असेल, भेळ असेल हे आणलेलं होतं. आपल्या आईला किती त्रास होत असेल, हे बनवण्यासाठी कधी उठावं लागतं, तयारी किती करावी लागते. त्याच पद्धतीनं या मुलांनाही सगळं समजलं की पालकाचं आपल्या कष्ट काय असतं. भाजीपाला शेतातून आणायचा, नीटनेटका करायचा, पेंड्या बांधायच्या, त्याचं ग्रेडिंग करायचं आणि बाजारामध्ये आणायचं. आणि जो आज अशी परिस्थिती की जे खपतंय ते पिकवावं लागतंय, जे पिकल ते खपल असं सांगता येत नाही. ज्याचा माल चांगला तोच बाजारामध्ये आज टिकेल या मुलांना समजलं. आज जर पाहिलं तर एक मेथीची जुडी, कांद्याची पेंडी सुद्धा विद्यार्थ्यांकडे विकायला शिल्लक राहिलेली नाही. सगळ्याच्या सगळा माल खपलेला आहे. जे कन्या शाळेचे प्रमुख जे आहेत मुख्याध्यापक गोसावी सर यांच्या ज्या काही अशा वेगळ्या विविध विविध कल्पना असतात त्याच्यातून निघालेली ही चार वर्षापूर्वी सर आल्या या कन्या शाळेकडे आल्यापासून मी हे बघतोय की दरवर्षी हे आनंद मेळावा, वेगवेगळे उपक्रम. परवाच त्यांनी एक असा क्षेत्रभेटीचा कार्यक्रम घेतलेला होता, राहुट्या छावण्या टाकलेल्या होत्या. विद्यार्थी विद्यार्थिनींनी छान असं पोहे आणि पायनॅपल शिरा वगैरे बनवलेला होता. कन्या शाळेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. असेच त्यांनी उपक्रम वरचेवर घेत राहावेत आणि विद्यार्थ्यांना मायेची थाप पाठीवरती टाकावं. कोणतरी असं लागतं की तो चाल गाड्या पुढं तुला भीती कशाची असं म्हणणारे आमचे गोसावी सर आणि त्यांचा सर्व स्टाफ यांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो.
आज कन्याशाळेच्या प्रांगणामध्ये बाल आनंद मेळावा अंतर्गत खाऊ गल्लीचं आयोजन आमच्या शाळेनं उत्कृष्टरित्या पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी, पालक या सर्वांचं शाळेच्या वतीनं खूप खूप आभार.
Thank you sir, thank you.
कोण आहे इथं? काय नाव आपलं?
माझं नाव सामिया फिरोज सय्यद आहे.
हां.
मी आता नववी ब मध्ये शिकत आहे.
हां.
माझ्या पदार्थाचं नाव आहे मंचुरियन.
कितीला प्लेट आहे?
दहाला प्लेट.
दहाला प्लेट. किती प्लेट दिल्या?
आतापर्यंत वीस पंचवीस प्लेट दिल्या.
वीस पंचवीस प्लेट दिल्या का? कसं वाटतंय?
खूप छान.
छान वाटतंय ना?
प्रॉफिट झाला का?
हो, झाला.
पैसे कोणाला देणार?
एक मिनटं बाळांनो. अरे वा वा वा, काय आणले बाळा तू?
पाणीपुरी आणि मंचुरियन.
काय नाव आहे तुझं?
प्रियंका कचरे.
होय, किती वेळा आहेस?
दहावी ब.
दहावी बल आहे का? बरं बरं बरं. किती राहिले शिल्लक पाणीपुरी?
आहे अजून.
आहे ना? चालतं चालतं चालतं. कितीला प्लेट आहे?
दहाला.
छान छान छान. काय नाव आहे तुझं? होय, किती वेळा आहेस?
आठवी.
आठवीला आहे का? काय आणलंस तू?
कच्ची दाबेली.
कच्ची दाबेली आणली का? आणि कितीला प्लेट आहे?
पंधराला.
पंधराला आहे का? संपल्या का? आहेत आहेत ना? मिसळ पाव.
मिसळ पाव. हे नाव सांग तुझं.
ए बाळा, नाव सांग.
बोलते.
वै- वैष्णवी किती वेळा आहेस?
गायकवाड. आठवी.
काय आणलंयस तू?
मिसळ पाव.
मिसळ पाव आणलाय. आणि कितीला प्लेट आहे?
तीस रुपयाला प्लेट.
तीस रुपयाला होय. अरे वा वा.
लावली होती एकदम टेस्टी आहे.
दीदी, काय नाव आहे तुझं?
आर्या नाकाले.
होय, काय आणलंयस तू?
मी चहा, इडली आणि गुलाबजाम.
चहा, इडली आणि गुलाबजाम. छान छान छान.
जान्हवी किशोर.
जोरात सांग की.
जान्हवी किशोर सैजे.
बर बर. काय आणलंयस तू?
आपे.
ॲप आणले तू? बर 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 बर. कितीला प्लेट आहे?
दहाला तीन आहेत, वीसला सहा आहे.
होय, किती विकले आतापर्यंत?
जास्त.
जास्त. बरं, ए बाळा, काय नाव आहे तुझं? होय, किती वेळा आहेस? सहावीला आहे. होय. काय आणलंयस तू? चहा आणलाय होय. अरे वा वा वा.
आमच्या युट्यूबला मला माझ्याकडे आयडी.
ए, दाबेली कुठे आहे ग?
ए, काय नाव आहे बाळा तुझं? होय, किती वेळा आहेस? सहावीला आहे. काय आणलंयस तू? इडली आणली होय. संपली काय तुझी? अरे वा वा वा.
करते का? काय आणले तू विकायला?
हम्म हम्म दोनशे रुपये झाले. नफा झाला ना? कितवीला आहे? सहावीला. काय नाव आहे तुझं? बरं, राहिला कुठे? बरं, हां, बरं, काय काय खरेदी केलं?
आम्ही पाणीपुरी खाल्ली, अजून इडली खाल्ली, चिप्स घेतले.
बरं, एन्जॉय केला म्हणायचं. बरं, घरी नेण्यासाठी काय काय घेतलं?
घरी नेण्यासाठी अजून घ्यायचं आम्हाला, खरेदी करायची.
घ्यायचे का? तू काय घेतलं?
कोथिंबीर, मेथीची भाजी.
बरं, स्वस्त मिळाली का मा मंडईपेक्षा?
हा.
आपल्याला वाटेल की आपण एखाद्या आठवडे बाजारात घुसलोय की काय, पण आठवडे बाजार नसून हा शाळेचा आनंद मेळावा आहे. बघा बाजार कसा भरलेला आहे. केवढ्याला भाजी?
बाळा किती वेळेस?
किती विकल्या? तीन चार विकल्या. चला. पण
पुढं सांगा, पुढं सांगा.
ये रे माझ्या अंधार
कितीला भाजी? दहाला एक आहे होय.
केवढ्याला आहे?
कितीला आहे भाजी बाळा? दहाला एक. कोणती कोणती भाजी?
शापू शापू चुका, पालक आणि कोथिंबीर.
होय. कितीला आहे?
दहाला.
दहाला. मिरची कशी पावशेर आहे?
वीस.
पावशेर. आणि अर्धा किलो?
चाळीस.
चाळीसलाच होय. बरं बरं बरं. किती गेली?
अर्धा किलो.
अर्धा किलो गेली.
कोथमीर कशी केली? किलो नसती?
हेच आहे कोथिंबीर मिरची. कितीला आहे भाजी दिदी?
दहाला.
दहाला एक आहे का? आणि शेपू?
दहाला.
होय. किती विकल्या?
आता वीस तीस विकले.
वीस तीस विकल्या का? बरं बरं. कितीला आहे भाजी बाळा?
पंधराला पिंडी.
पंधराला आहे होय.
हा, इकडे लक्ष द्या.
किती विकले आतापर्यंत?
शालेय पोषण आहार आलेला आहे.
शंभर रुपये झालेत का?
पोषण आहार ज्यांना घ्यायचा आहे ना त्यांनी पटकन इथं अ, शालेय पोषण आहार घ्यायचा आहे. डबे आणले असतील तर तो शालेय पोषण आहार घ्या.
कितीला पेंडी? दहाला एक आहे.
सर्व मुलींना सूचना आहे, शालेय पोषण आहार आलेला आहे.
काय काय आणलंय बाळा तू?
तो शालेय पोषण आहार या ठिकाणी घ्यायचा आहे सर्वांनी. आपापल्या डब्यामध्ये तो शालेय पोषण आहार घ्यायचा आहे.
काय हे? कोथिंबीर आहे. कितीला एक आहे? दहाला एक. किती विकल्या?
कुठं मांडणार आहे ते?
पाच सहा विकल्या का?
आता इथं तर जागा नाही ना मग आपल्याला.
काय घेतलं तुम्ही? घे चिंच घेताय का?
मुलींना सूचना आहे, शालेय पोषण आहार घ्यायचा आहे. शालेय पोषण आहार आलेला आहे.
हे कितीला आहे? एक रुपयाला एक.
शालेय पोषण आहार आलेला आहे. डबे आपापले असतील तर त्या डब्यांमध्ये शालेय पोषण आहार घ्या.
हे काय आणलंय तू?
मी हक्क्याच्या शेंगा, पेरू, नारळ लय आणले ते.
होय, किती आणले होते नारळ?
हा, उपस्थित पालकांना जर शालेय पोषण आहार घ्यायचा असेल त्यांनी सुद्धा त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
संपले का? कसे किलो आहेत?
आज आता मुलींची खाऊगल्ली असल्यामुळे शालेय पोषण आहार कमी जाणार आहे. पालकांना विनंती आहे, त्यांना जर शालेय पोषण आहाराची टेस्ट घ्यायची असेल तर त्यांनी ती घ्यावी.
पावशेर. किती विकले आतापर्यंत कांदे?
कांदे नाहीत अजून, पण लसूण.
लसूण.
एका काही विद्यार्थिनींनी आपापल्या, कारण तुमची विक्री झालेली आहे, त्या विक्रीचा जो कचरा तुम्ही तिथं केलेला आहे तो एकत्र करा, नाही तर तुमच्यावरती दंडात्मक कारवाई.
काय वानगडे, लय गर्दी झाली इथं. काय? अरे वा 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 वा.
ही बास्केटबॉल गेम आहे. ह्यात बॉल भेटणार, सहा बॉल भेटणार दहा रुपयात.
बर,
थोडं मोठ्याने बोल.
तर ह्यात ठेवायचं आणि ह्यात टाकायचं बाहेर बास्केटमध्ये. जर का चार बास्केटमध्ये पडलं तर
थांबा एक मिनिट, एकच मिनिट.
आणि ह्यात एक नंबर चूज करायचा, त्या नंबरचं गिफ्ट मिळणार.
त्यातलं का?
ह्यात एक नंबर चूज करायचा पंधरा रुपयात, त्या नंबरचं गिफ्ट मिळणार ज्या ज्या नंबरमध्ये जे असेल ते.
हा,
आता ह्यानी अडोतीस नंबर चूज केला, हिला कानातले मिळाले.
अरे वा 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 वा. सगळा गोळा केला.
हे नंबर चूज करा दोघी सुद्धा. दोन दोन करायचे आम्हाला.
ए, काय नाव आहे बाळा तुझं?
कार्तिक पोपट देवकर.
किती वेळा आहेस?
नववी घेतला नववी.
कितीला आहे का?
फोर्टी फोर ना? वीस
काय आणलंय?
नेम नेम खेळायचे.
फनी गेम आहे होय. किती रुपयाला?
दहा रुपये.
काय नाव आहे तुझं?
सई सचिन पवार.
सई सचिन पवार. बर,
बरं, कसं खेळायचे?
ते बॉल टाकायचा आणि हे अख्खं पडलं का नाही की कॅडबरी तीन चान्स.
पूर्ण पूर्ण ग्लास खाली पडले पाहिजे.
हा हा आणि हे रिंग टाकायचे, ह्यात अख्ख्यात रिंग टाकायची, मग हे अख्खं तुमचं.
रिंग टाकायची, टाकायची, पडाय पाहिजे, पडेल का? ते आणलं बघ.
नाही मामा.
किती वेळेस बाळा?
आठवीला आहे.
नाव काय तुझं?
राजेश्वरी अमित भोईटे.
होय. काय केलं हे ग्लासांचं?
अं, हे ग्लास आहेत ना, हे एकमेकात असं गुंतवत जायचे.
हां.
जर आपण एका तासात केलं ना हे सगळं कम्प्लीट, तर तुमचे टेन रुपीज तुम्हाला रिटर्न.
बर.
एका तासात?
हा, एका मिनिटात.
एक.
हा, तेच म्हणलं, एका तासात म्हणल्यावर कसं कोणी पण घेऊन जाईल.
सॉरी सॉरी आणि दोन गेम केले.
आणि बक्षीस काय आहे?
जर तुम्ही जिंकला तर तुमचे टेन रुपीज तुम्हाला रिटर्न.
रिटर्न बक्षीस काहीच नाही
तीन रुपये.
होते, पण ते सगळे संपले.
<laughs>
कॅडबरी ठेवले.
चला.
काय आणलंयस तू बाळा?
गेम.
होय. काय आहे? कशी गेम आहे काय?
गेम आहे ना, ही आहे ना, दोन मिनिटात आहे ना, अं, काट्यांनी ना उलट करायचं दोन मिनिटात.
हां.
हे कॉईन बांधलेला नटच होता तीन चान्स मध्ये.
बर.
काय विषय?
दहा रुपये घेईला खेळू द्या अजून.
ठीक आहे, खेळू दे बरं, बघू कशी खेळते ती.
हा, बघ कशी खेळते. हा
हां.
सारखं
थांब थांब थांब, एक दोन मिनिटात उलटे करायचे. तुला जर जिंकलं हाताने नको. एक चान्स गेला. हलवू नको. चान्स गेले सगळे.
झालं.
आणि हा खालचे ना अं, तीन चान्स मध्ये ना हे डोळ्याला पट्टी बांधून आहे ना ह्या बॉक्स मध्ये टिकली लावून दाखवायची.
बर
ते लावले तर काय मग?
गिफ्ट आहे.
असं आहे का?
चल. अरे चल रे.
करून बघ.
हे काय करताय तुम्ही? बसलाय. खाऊ खाल्ला?
काय खाल्लं पिल्लं का नाही? काय काय खाल्लं?
होय. छान वाटतंय ना आज? किती वेळा सगळे तुम्ही? सहावीला आहे का? बर. किती वेळास बाळा तू? नाव काय तुझं?
आठवीला पूनम विकास
होय. काय आणलंयस तू?
कापली.
काय पेपर्स. कितीला एक आहे?
ही चा- तीसला आहे. ही तीसला आहे आणि ही शंभरला आहे.
कितीला? हां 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 आणि हे?
ही नव्वदला आहे आणि ही वीसला आहे.
होय. झाली का विक्री झाली?
काय नाव आहे तुझं? होय, काय आणलं होतंस? कच्ची दाबेली. संपली का आहे? संपली होय. काय नाव आहे बाळा तुझं? शिवानी. किती वेळा आहेस? सातवीला आहेस.
किती छान पाहिजे तू पण बोलायचं, मी दोन शब्द बोलते अगोदर. श्री छत्रपती मुलींचे हायस्कूल भवानीनगर, माननीय मुख्याध्यापक श्री गिरी गोसावी सर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थिनी मैत्रिणींनो, विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही येथे आनंद मेळावा भरवलेला आहे आणि विद्यार्थिनींना व्यवहार ज्ञान, गणिती ज्ञान यावं यासाठी इथं आम्ही खाऊ गल्ली विविध पदार्थ ठेवलेले आहे, खाऊचे पदार्थ आहेत, त्याचप्रमाणे अ, अ, हे खाऊ भाजीपाला ठेवलेला आहे आणि गणिती सूत्र अशा विविध कार्य विविध तिथं कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि विद्यार्थिनींना भरभरून पालकांनी, विद्यार्थिनींनी आणि सर्व शिक्षकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे चांगलं यश येत आहे. असाच प्रतिसाद मिळावा ही विनंती. धन्यवाद. आणि सांग तुझं काही नाव, पदार्थाचं छान झालं.
श्री छत्रपती मुलींचे हायस्कूल भवानीनगरमध्ये मी माझ्या पदार्थाचे नाव आहे अ, मंचुरियन. माझे नाव आहे सामिया फिरोज सय्यद.
किती रुपयाचं आणलं?
मी दहाची प्लेट ठेवलेली आहे. त्या त्याच्यात मला खूप प्रॉफिट झालेला आहे. माझे अ, सर्वात अगोदर सर्वात अगोदर मा माझे वीस पंचवीस प्लेट गेले, त्यावेळेसच मी खूप खुश झाले. नंतर अजून जास्त गेले. मग त्याच्यामधून मला व्यवहार ज्ञान जास्त करून भेटलं, गणि गणिती सूत्र फायदा पण झाला मला.
फायदा पण झाला.
धन्यवाद.